हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे रविवार आणि आज सुट्टी आहे. सईची पेपर चालू आहे. 2 दिवस झालं तिचे 2 पेपर झालेत आणि आज सुट्टी आहे, तर त्याच्यामुळे सई निवांत झोपलेली आहे. सई झोपली आहे म्हटल्यानंतर राणा सुद्धा झोपलेला आहे आणि आम्ही म्हणजे आम्ही पण, मी तरी उशिराच उठले आज रविवार असल्यामुळे. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा झाली आहे आणि आता इथनं पुढं दिवसभरातली जी काही कामं असतील ते मी स्वतः करणार आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे की दिवसभर आम्ही कोणतं काम केलं, कशा प्रकारे केलं, आणखीन इतर घडामोडी काय काय घडल्या ते. चला तर मग हा ब्लॉग मस्त इंटरेस्टिंग अशा पद्धतीचा होणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला एक असा छान पदार्थ दाखवणार आहे. मला असं वाटतं तो बऱ्याचशा जणांना आवडत असणार. उन्हाळ कामाचा पदार्थ आहे, पण करणं शक्य होत नाही, ठिकठिकाणी वेगवेगळ्या अडचणी असतात त्याच्यामुळे. आणि हा पदार्थ महत्त्वाचा म्हणजे मी सेलसुद्धा करत नाही, आम्ही स्वतःला खाण्यासाठी आज हा पदार्थ करतोय. चला तर तो पदार्थ कोणता आहे, काय आहे, कशा पद्धतीचा आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाहेर आईंनी आहे ना पाण्याला उकळी आणायला ठेवलेली आहे आणि इथं सकाळी बघू शकता मस्त असं खिडकीतनं सूर्यदेवाचं दर्शन करतं सकाळ सकाळ. आणि राधिकाच्या चाललेल्या आहेत चपात्या. आज काय झालं माहितीये का, राधिका लवकर उठली होती.
नाही.
नाही का, पण मी उठले होते त्यावेळेस ही आंघोळीला गेली होती, त्याच्यामुळं तिचं काम पटपट फास्ट चालू आहे. रोज सकाळी तिच्याकडे चपात्या करायचं असतं आणि माझ्याकडे भाजी करायचं, तर माझा तर आणखीन चहाच तिथे गरम होतोय. चहा घेतल्यानंतर मग माझी भाजीची तयारी आणि नंतर भाजी, तोपर्यंत राधिका तिचं काम करून मोकळी होणार आणि आईंपाशी जाऊन चुलीपाशी बसणार भातोड्याचं बघत. <laughs> आज आहे ना हे आहेत कण्या आणि याच्यातच थोडासा कोंडा पण आहे. ह्या ज्वारीच्या कण्या आणि कोंड्यात तर त्याच्या भातोड्या करतोय. तर इथं ताटामध्ये लसूण घ्यायचा आहे चवीनुसार, छान अशी चव येते लसणानं. आणि अगदी बेसिक थोड्याशाच गोष्टी आहेत, जसं की जिरं, जिरं छान मोठे 2 चमचे भरून घेतलेले आणि मीठ आणि तिखट पण टाकायचं आहे ना, लाल चटणी.
हो, चटणी.
हां.
थोडी टाक, ठसका.
हां हां, त्या टोपणात घ्या वाटलंच तर. आणि मीठ चवीनुसार.
बस.
आणि आता अगोदर त्याला उकळी आणून घेतली होती आणि पाणी थोडंसं कमी केलं, कारण की परत लागलं एक्स्ट्रा तर त्याच्यामुळे पाणी सुरुवातीलाच उकळायला जास्त ठेवायचं, थोडंसं काढून घ्यायचं आणि मग नंतर आवश्यकतेनुसार वापरायचं आहे. हे शिजायला किती वेळ लागेल? भरपूर वेळ लागतो ना?
टाइम लागतो.
म्हणजे चुलीवरच शिजवायचं आहे, पण तरी मंद आचेवरती हे शिजवायचं आहे. आमची इतर सगळी कामं होईपर्यंत हे शिजेल एवढा वेळ त्याला द्यावा लागतो, कारण की जे ज्वारीची कणी आहे ना ती अशी फुटावी लागते, बरोबर नाही?
हो.
<laughs> ती फुटली म्हणजे मग आपल्या भातोड्या चिरत नाहीत आणि छान खुसखुशीत अशा होतात. रानू उठलाय तिथं. आणि आता हे झाकून ठेवायचं तोपर्यंत आम्ही आमची कामं करतो आणि नंतर मग ह्याला मधनं मधनं बघत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही ते. लानू झोप झाली तुझी? ऐ तरी पण दिसतोय. सई दीदी उठली का? हा नाही उठली होय.
आज काय स्पेशल शिजतंय किचनमध्ये?
आज का? आज आहे ना, आज खरं तर रविवार आहे आणि एकतर उठायलाच उशीर झाला आणि त्यातनं जर भाज्या 8 तासाच्या करायच्या म्हटलं ना तर मग ते 12 आणि 1च वाजता सगळं पोरांचं हे ते इकडं तिकडं बघत करत, तर त्याच्यामुळे ना खूप जास्त काही स्पेशल नाही, पण तरीही पालक होती तर म्हटलं पालकाची भाजी करायचीच आहे ना, तर आपली रेग्युलर भाजी करण्यापेक्षा छान मस्त डाळ पालक करावा. तर त्याच्यामुळे कुकर लावलेला आहे, डाळ शिजली आहे आणि आता पालक चिरून घेते. काय होतं माहिती आहे का, खरं तर रेसिपी करताना मी चाकू वापरते, पण आपली ही जी पारंपरिक वेळी आहे ना ती मला जास्त कन्व्हिनियंट वाटते. कशामुळे माहिती आहे का, एकतर आपण स्वयंपाक करताना उभा राहतो, तिथं तर पर्यायच नसतो, हल्ली सगळीकडेच किचन होते, त्याच्यामुळे आपण उभा राहून स्वयंपाक करतो. पण ही जी अशी काम आहेत ना चिराचिरीची, ती मला असं वाटतं बसल्यामुळे आपल्या पायांनाही आराम मिळतो आणि छान अशा पद्धतीनं ती होतात सुद्धा. आणि वेळी वापरायला जास्त सोयीस्कर, म्हणजे मला दोन्हीही वापरायला सोयीस्करच जातं, चाकू सुद्धा तेवढ्याच व्यवस्थितपणे मी वापरते, पण तरीही मला वेळी जास्त आवडते. छान एकदम बारीक कटिंग असं वाटतं की चाकूनीच होतं, असं काही नाही, वेळीने सुद्धा एकदम छान बारीक असं कटिंग करता येतं, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यापेक्षा पण बारीक करता येतं, पण मला हे अशाच पद्धतीचा हवा आहे. मी सांगते ना सगळ्यांना, हे बघा आमचं बाळ. हा हा बघा बघा आमच्या हा रानू, ह्यानी आंघोळ केली. सई दीदीच्या अगोदर आंघोळ केली की नाही तू? आणि तू कोणासारखा दिसतोय सांग बरं?
डॅडींसारखा होय. <laughs> रानू आहे ना डॅडींसारखा झालाय. आणि रानू कसा दिसतोय रानूला कमेंट करून सांगा की नाही रे.
आणि बर्थडे कोणाचा आहे?
बर्थडे कोणाचा आहे? नीट नीट नीट, तसं नाही करायचं. गुड बॉय आहे की नाही?
ते करून दाखवतो.
हा, कसं करायचं कर बरं.
दाखव रे.
कोण आहे अशा?
कशा?
आपली डाळ शिजलेली आहे आणि पालक सुद्धा चिरून झालेला आहे, सगळी तयारी झालेली आहे. खरं तर आहे ना डाळ पालकसाठी अशी वेगळी आणि विशेष अशी तयारी काही करावी लागत नाही. फक्त आपण जी रेग्युलर पालकाची भाजी करतो त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी फोडणी. तर सगळ्यात अगोदर आहे ना याच्यामध्ये जिरं टाकून घेते, साधारण 1 चमचा. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लसूण. डाळ पालकसाठी थोडासा जास्त लसूण वापरायचा आणि पेस्ट वापरायची नाही. अशाच पद्धतीनं याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि हा लसूण आता छान मस्त ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मोठा छोटा तुम्ही तुमच्या आवडीनुसार इच्छेनुसार ठेवू शकता. कुठल्याही भाजीचं आहे ना जे मेन सिक्रेट असतं की नाही, हा आपण फोडणी कशी करतोय हे तर महत्त्वाचं असतंच. जर फोडणी व्यवस्थित बसली ना तर अर्थातच भाजी व्यवस्थितच होते. पण त्यासोबत तुम्ही जे पदार्थ वापरत आहात, जे मसाले वापरत आहात ना, ते खूप जास्त महत्त्वाचा असा घटक आहे, माहिती आहे का. मसाल्याच्या नावाखाली जर तुम्हाला भेसळयुक्त पदार्थ आणि आपण त्याला जसं की म्हणतो आपण जे पैसे दिलेले आहेत त्याच्या तुलनेने मातीमोल काही मिळत असेल तर नीट लक्ष देऊन सगळ्या गोष्टी खरेदी करा. इथं माझ्या डब्यामध्ये जे काही सगळे मसाले आहेत ते आपण घरगुती तयार केलेले आहेत पारंपरिक पद्धतीनं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे चुलीवरती तयार केलेले आहेत. आणि आणखीन एक ॲडव्हान्स त्याच्यात गोष्ट म्हणजे आईच्या हातचा टच त्याला आहे, तर त्याच्यामुळे ना हे सगळे पदार्थ तुम्हाला अस्सल अशा पद्धतीचे मिळणार आहेत. मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे ना त्याला हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आत्तापर्यंत आपले जेवढे जेवढे कस्टमर बेस झालेला आहे ना तो प्रत्येकजण हॅपी आहे की आपल्याला काहीतरी चांगलं मिळालेलं आहे. चला इथं बघा लसूण छान अशा पद्धतीनं बघू शकता ना, असा रंग याचा सोनेरी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकतोय थोडंसं हिंग. आता कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा सुद्धा छान असा परतायचा आहे. डाळीमध्ये तुम्ही टोमॅटो टाकू शकता, पण मला फोडणीतच टाकायचा होता तर त्याच्यामुळे मी फोडणीत वापरते. इथं तुम्ही बघू शकता ही तुरीची डाळ आहे आणि डाळ पालकसाठी तुरीचीच डाळ शक्यतो वापरायची. खात नसताल तर दुसरी वापरू शकता, पण मेनली तुरीचीच डाळ वापरली जाते. कांदा परतवून घेऊ. टोमॅटो सुद्धा छान मऊसूद असा शिजवून घ्यायचा.
टोमॅटो मस्त मौसूद झालेला आहे. आता यामध्ये टाकते थोडीशी हळद आणि ही आहे लाल चटणी जी की आपण घरी तयार केलेली आहे. याचा रंग तुम्ही बघू शकता, अतिशय सुरेख अशा पद्धतीचा. ही आपली जी लाल चटणी आहे ना, याच्यामुळे तुम्हाला भाजीमध्ये वेगळ्या पद्धतीनं तर्रीची पावडर ॲड करायची गरज नाहीये. या चटणीमुळे ना भाजीला तिखटपणा आणि रंग दोन्ही येतो. तर थोडीशी टाकते आणखीन. आणि धनेपूड, धनेपूड सुद्धा स्पेशल अशी ही धनेपूड आहे, ही सुद्धा आपण सगळ्यांसाठी अवेलेबल केलेली आहे. हे सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, मसाले परतवून घ्यायचे आणि आता आपल्याला टाकायची आहे ही डाळ. डाळ मुद्दाम घोटून घेतली नाहीये बरं का, हलवून घेऊया. आणि यामध्ये मी टाकत आहे पालक. आता बरेचसे जण काय करतात, तेलामध्ये सुद्धा पालक परततात, तसं केलं तरीही चालेल आणि नंतर डाळ टाकली ना तरीही चालेल, किंवा अशा पद्धतीनं केली तरीही चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो पालक आहे ना तो थोडासा मौसूद झालेला आहे. ह्याला खरं तर आणखीन शिजू द्यायचं आहे बरं का, पण मगाशी मी मीठ टाकलेलं नव्हतं, आता मीठ टाकून घेते. हलवून घेऊयात आणि याला छान असं उकळून घ्यायचं, मस्त तेल सुटेपर्यंत. वरती याला तर्री सुद्धा येते. पालक आहे ना तो डाळीत न टाकता तुम्ही फोडणीमध्ये टाका आणि फोडणीमध्ये ज्या पद्धतीने आपण मेथीची किंवा इतर जी हिरवा भाजीपाला असतो जसा परतवून घेतो ना तसा परतवून घ्या आणि नंतर थोड्या वेळानं डाळ टाका. मगाशी मलाही तसंच करायचं होतं, पण राधा माझ्याबरोबर वेगवेगळ्या गप्पा मारत होती आणि तिच्या बडबडीच्या नादात माझं थोडंसं मिस झालं, तर त्याच्यामुळे मग मी वरनं टाकला. तर अशा पद्धतीनं हा पालक थोड्या वेळ आता शिजू देतो. आणि आमचं सकाळी आपण जे त्या पापा भातवड्यांचं शिजायला टाकला होता ना चीक, तो आता तयार झालेला आहे, आमचा स्वयंपाक झालेला आहे. आता आम्ही त्या भातवड्या घालायला घेणार आहोत. तुला नाही माहिती काय आहे ते?
जिलेबी.
जिलेबी बावळ चीक पापडीचा. आता इथं ऊन आलेलं आहे आणि इथंच आम्हाला घालायच्यात. आणि इथं बघा हे आपले सांडगे, हे सांडगे सुद्धा आपण ह्या सांडग्यांची सुद्धा ऑर्डर घेतो. मटकीच्या डाळीचे सांडगे हे. तर आम्ही काय केले माहिती का, तयार केलेला हा चीक असा दोन वेगवेगळ्या भांड्यात घेतलेला आहे. <laughs> आई बसलेल्या आहेत तिकडून. आणि बघा कशा अशा पद्धतीनं ह्या भातवड्यात ना अशा थापतेत सुती कपड्यावरती आणि सोमट पाणी थोडंसं घ्यायचं हाताला आणि चीक पण थोडासा म्हणजे बऱ्यापैकी तो गरमच आहे, तर ह्या असा थापायचा.
आई नव्हतेच काय ए धर रे बाप्पू, अजून एक गलास आण.
सईचं कसं चाललंय बघा, आवडला का सई चीक?
हा. माझं उष्ट पाणी.
आणि इथं आता
सई दादू हुशार आहे बघा, काय कशाला नाही अशी म्हणत नाही, आवडतं तिला.
<laughs>
आई मला आणखीन दे.
उद्या आहे ना सईचा मराठीचा पेपर आहे. माझी हँडरायटिंग बघू नका, <laughs> फक्त माझ्या भावना बघा. तर उद्या आहे ना सईचा पेपर आहे मराठीचा आणि सईला आम्ही अभ्यास देऊन चाललेलो आहे की सईनं काय हो, मग इंग्लिशमध्ये शब्द मराठीत करायचे कन्वर्ट.
मराठीचा पेपर आणि इंग्लिशमध्ये अभ्यास. होय सई, येते का तुला?
हा.
बघू ना आता मागच्या बघून लिहिणार का?
ॲपल.
नाही.
हा, तर सई आणि सईचा मित्र, तर हे दोघं जण अभ्यास करत बसणार आहेत घरी आणि आम्ही घेऊन चाललेलो आहेत राणाला. हो की नाही रे रानू?
नानाचा उद्याच्या बर्थडे.
हा, सईने सस्पेन्स फोडला. <laughs> राणाचा उद्या हॅप्पीवाला बर्थडे आहे, तर त्याच्यामुळे ना म्हटलं रानूसाठी थोडीशी
हे सईचा मित्र आहे.
आणि त्यासाठी मग मला
शॉपिंग करावी. राणाच्या बर्थडेचा कसलाच गाजावाजा नाही. आम्हाला आज सकाळी म्हणजे माहिती आहे तसं बर्थडे आहे, बर्थडे आहे. सईच्या बर्थडेचा गाजावाजा 4-5 महिने आधीपासून सई रोज ते पानं पलटायची कॅलेंडरचे, एवढे दिवस राहिले तेवढे दिवस राहिले, हो की नाही?
राणाचा अभ्यास बघितला का भिंतीवर तिकडं?
बडावाला पतंग काय काढले तू रानू त्याच्यावरती?
हं.
बोलावाला पटकन.
आणि शेपटी.
आणि
तर
सईने असं कधी केलं नव्हतं.
सई गुड गर्ल होती. सईने एकदाच एक रेष ओढली भिंतीवर, तर मी तिला सांगितलं की असं करायचं नाही, तर तिनं आणखीन पर्यंत रेष ओढली नाही. नाही ना ओढली?
आणि ह्याला एकदा ओढली तर ती रंगीतच चाललाय.
<laughs> होय, मीच ओढली रेष.
मीच मारलेले. इतकं जितकं केलंय ना रूममध्ये तर मीच केलंय.
तर चला आता हिला अभ्यास देऊन चाललेली आहे आणि तशी सई प्रामाणिक आहे. तिला जर म्हटलं ना की मागचं बघून लिहायचं नाही तर ती लिहित नाही, हो की नाही? कारण की मग आल्यावर माहितीये मम्मा परत टेस्ट घेते. <laughs> चला तर आता तुम्ही विचार करताल एवढ्या उन्हाळ्याचं हिरो काळं काळं घातलंय, काय झालं माहितीये का? घरात आहे ना उन्हाळा जाणवतच नाही खरं तर. वरती पण आता झालेले, तर वरच्या वरती सगळी सावलीच असते, त्याच्यामुळे खाली उन्हाळा जाणवत नाही. ड्रेस घातल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला उन्हात जायचंय. म्हटलं चला असू द्यात, काय फरक पडतोय, थोडंसं ऊन झेललं म्हणून. सई ओके, थांब तुला हे पूर्ण करून देते. हे खरंच बघून लिहायचं नाही बरं का सई.
नाही.
कोणाची टोपी रे?
नाही.
<laughs> अंगापेक्षा भोंगा जास्त.
तू एवढी का पॅक झाली?
आम्हाला टू व्हीलरवरती जायचं होतं, पण आई नानांनी कॅन्सल केलं रानामुळे, कारण की खूप ऊन आहे. बाहेर आल्यानंतर आहे ना ऊन असं डोळे दिपतात उन्हाने, असं ऊन आहे. तर त्याच्यामुळे आम्ही गाडीवरचा प्लॅन कॅन्सल करून आता चाललोय फोर व्हीलरमध्ये. आणि राणाला ही टोपी घालत होते <laughs> सईची. राणू तू उलटा घातलाय बाबू सँडल,
राणा टोपी कोणाला द्यायची नाही? कोणाला द्यायची नाही?
कोणाला?
कोणालाच नाही.
उलटा घातला राणाने. ही टोपी ठेवून घेऊ बाबू आपल्याला, गाडीत जायचंय, गाडीत जायचंय.
कशी दिसते बघ बरं टोपी.
कसं दिसतंय बघा आमचा राणा.
सई बाय.
बाय.
बापूला ते ह्याच्यावर दिसतोय सशावणी.
मी सकाळी Mamma.
Bye bye.
Okay okay.
Bye bye.
घ्यायचा तुला.
अगोदर हा वाला घालून बघू.
राणा हिरो झाला काय?
हो रानू.
कोण झाला हिरो?
त्याला उपवास आहे, जेवायचं. हे काय येईन बरं या.
राणा कोणता हिरो होते ओळखा.
नाही नाही, हे इकडे लावा, क्रॉस लावा ते तिकडे लावा.
थोडं हे असणार आहे, थोडं स्ट्रेट असणार हे असं दर्शन.
आपलं आहे टाईट.
रानू मागे बघ, तिकडं तिकडं बघ.
आमच्याकडे सेम होतं हे, सेम बाहेर घेतलेलं आहे.
आणि एक टाई त्याची.
हा, टाय लावायचं राहिला, लावा टाय. आणि क्रॉस पण लावून बघा, म्हणजे लक्षात येतं.
समोर चांगला वाटत नाही क्रॉस तो.
हा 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 हा, ठीक आहे.
असा असतो. बॅक साईडला.
टाय लावल्यावर ते व्यवस्थित दिसायला लागलाय. ते विदाऊट टायचं ते कम्प्लीट वाटत वाटत नव्हतं ना.
हा तिकडून येतो त्या आरशात बघून ये बाळ कसले.
वाव, कसला दिसतोय भारी रानू.
त्या आरशात बघून ये जा.
हा, आरशात बघून ये कसा दिसतोय जा.
हो ते आरशात.
आरसा शोध कुठे पण.
हे बघ इकडे इकडे. हो की ते.
कशी दिसतोय? छान आहे ना?
छान आहे.
छान दिसतोय ना? हा हा हा.
राणाचं काय राहिलं राणा?
पोरांचं कसं होतं, किती घेतलं, जे घेतलं ते बघायचं नाही, जे नाही घेतलं ते पाहिजे. त्याला आता कॅप घ्यायची आहे, पण ती कॅप आहे ना त्याच्या मानाने खूप मोठी होती, तर त्याच्यामुळे म्हटलं कार्टूनची थोडीशी बघा.
इकडे इकडे इकडे. हो, कार्टूनची कॅप हो तिथं.
चल चल आपण बघू. हा, मला आहे ना थोडासा भाजीपाला घ्यायचा आहे, तर त्याच्यामुळे हे दोघं जण चाललेत गाडीकडे, मी भाजीपाला घेते आणि मग जाते.
टमाटर कसे?
शिमला मिरची कशी आहे?
20ला पावशेर.
ये राणू इकडे.
पोलीस.
ह्या बाहेर लावून टाकायच्या ना पप्पा टोप्या.
काय 4-5 पण खायला कलर बी बोलला असतो पण
अहो मग तेवढं तरी. ए, ये रे इकडं. मग हे घेऊन काय करायचं?
मग असंच द्यायचं तुम्हाला.
हो, गोल टोपी देऊ का तुम्हाला?
नको. नाही आहो.
गोल गोल उन्हाची.
दाखव राणा. ओके, छान आहे का?
इकडे कर रानू. लहान आहे हो.
हम्म.
हा, ही तरी जरा अशी आहे. हा, तिकडे बघ. नाही काय, लहानच आहे ना. तिकडे बघ, आहे का नाही?
हम्म. बस झालं, चालू का?
हे कोणाला लावून द्यायचे?
चालू काम. हा, मग काय तर.
हम्म.
अरे एकच घालायचे असते एका वेळेस.
एका वेळेस एकच असती बाबू. किती छान टोप्यात आहे तेवढ्या तरी ह्या बाहेर लावून टाका. ठेव.
काय बोलताय ते तुम्हाला? हा, ही बसती बरोबर, ही बसती.
हा हा,
आता कलर बघतो कसं होतंय.
हे तोच त्याला
घेऊन टाकतो एक.
दाखव इकडं.
तसलाच कलर.
100.
हा,
आणि लावून टाकतो. बस काय घे.
त्याच्यापासून लपवण्यासाठी मी ठेवतीये हो.
मला कुठं तरी फिरायला
होय,
कुठं फिरायला जातो दाखव तू. कुठं फिरायला जायला लागते तुला?
तिकडं.
तिकलं होय. बाबांना thank you म्हणला का?
Thank.
Thank you. बरं आहे.
त्याला टोपीच घ्यायची असते, कसा खुश झालाय.
होय, बसली का?
बाबांना सांग उद्या माझा बर्थडे या म्हणायचं.
माझ्या सकाळी बर्थडे.
सकाळ.
सकाळी नाही, संध्याकाळी आहे.
संध्याकाळी आहे माझ्या बर्थडे.
होय, बर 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 बर.
काय काय करणार आहे बड्डेला तू?
बड्डेला काय? आईला सांग की मग, आईला फोन करून सांग.
कोणाचा मोबाईल?
तुझ्या
पप्पा चला.
का रे?
थोडस लूज आहे ना, म्हणजे होतंय का बघावं, तो खेळतो ना.
काढून दाखव बरं.
दोन्ही होऊन जातं. ह्याला
हा, थोडं लूज आहे.
पण एवढं पाहिजेच का नाही?
होय, ह्यांनी काढलं की म्हणायचं लूज आहे, मग ते काय कुठेही काढून टाकून देईल ना.
हा हा.
हा, त्याला काढता नाही आलं पाहिजे ना, त्याला काढता नाही आलं.
काढल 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 काढल.
जरी केलं तरी आम्ही समाधानी. कसं काय?
हो.
केलेलं.
मी कसं नाही बोलते.
मग मला आवाज दे.
मम्मा,
हो गया क्या?
किती कोथिंबीर घ्यायचे?
थांब, मला येऊ दे, मला येऊ दे, मला येऊ दे. राणाला ड्रेस घेतला. आमचे माग आपण जे सांडगे किंवा जे लाडू देतो ना त्याचे बॉक्स घेतले. परत आणखीन माझ्या रेसिपीचं साहित्य घेतलं. मम्मी पप्पांकडे गेलो. आणखीन हा राणाला कानातलं घेतलं, त्याला कडं घेतलं, त्याची पहिली बाळी मोडली. एवढे सगळी कामं आपण केलेली आहेत तरी सुद्धा हा दाखवा.
काका,
आणि सोबत बेंटेनची टोपी सुद्धा घेतली.
मला हे नवीन कानातलं बी घेतलं.
फायनली आता आम्ही गावाकडे चाललेलो आहोत. उद्या आहे राणाचा बर्थडे. बर्थडे आपण साधा सिंपल छोटासाच करणार आहे, लहान मुलांसारखाच. <laughs> लहान मुलांचा कसा असतो केक कटिंग वगैरे, तशा पद्धतीचा.
कारण दुसऱ्या दिवशी आमचे परत अॅनिव्हर्सरी असते.
हा, दुसऱ्या दिवशी आमची परत अॅनिव्हर्सरी असते आणि अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन तर आम्ही करतच नाही. हा बघा, जेव्हापासून राणाचा बर्थडे सेलिब्रेट व्हायला लागला ना, आमची अॅनिव्हर्सरीच राहून गेली आहे. चला तर मग अशा पद्धतीनं हा होता आजचा आपला ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.